वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात चंदनपुरीची यात्रा पौर्णिमेपासून उत्साहात सुरू. श्रद्धा, परंपरा आणि लोकसंस्कृतीचा संगम असलेली चंदनपुरी येथील वार्षिक यात्रा पौर्णिमेच्या पावन दिवशी मोठ्या भक्तिभावात सुरू झाली. यात्रेच्या प्रारंभापासूनच परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली असून संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले आहे. पौर्णिमेच्या पहाटे मंदिरात विशेष अभिषेक, पूजा व महाआरती संपन्न झाली. यानंतर भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. यात्रेनिमित्त खेळणी, मिठाई, खाद्यपदार्थ, घरगुती वस्तू, मनोरंजनाचे विविध स्टॉल उभारण्यात आले असून यात्रास्थळी मोठी चहलपहल पाहायला मिळते. यात्रा कालावधीत भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी, वीज पुरवठा, स्वच्छता, आरोग्य सेवा व वाहतूक नियंत्रण यांची योग्य व्यवस्था ग्रामपंचायत, यात्रा समिती व प्रशासनाच्या सहकार्याने करण्यात आली आहे. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. चंदनपुरीची यात्रा ही केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक एकोपा, लोककला व ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारा पारंपरिक सोहळा आहे. आगामी काही दिवसात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे यात्रेचा उत्साह अधिकच वाढणार असल्याचं यात्रा समितीच्या वतीने सांगण्यात आलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.